श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पांढरकवडा येथे वाचन संकल्प महाराष्ट्राचा अंतर्गत वाचन कौशल्य कार्यशाळा व वाचक चळवळ उद्घाटन उपक्रमाचे आयोजन. श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पांढरकवडा येथे महाराष्ट्र शासन व संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती आणि श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पांढरकवडा यांच्या संयुक्त विद्यमाने वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाचन कौशल्य कार्यशाळा व वाचक चळवळ उद्घाटन उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य doctor R S Khandare sir उपस्थित होते. मराठी विभाग प्रमुख डॉक्टर ए ए चौधरी, श्रीमती पुष्पा प्रभाकर पाटील तसेच इंग्रजी विभाग प्रमुख doctor A V Rele, N N S विभाग प्रमुख डॉक्टर पी एम कनाके आणि कार्यक्रमाचे आयोजक महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर एस एस सत्तूरवार मंचावर उपस्थित होते. वाचक चळवळीचे उद्घाटन करून श्रीमती पुष्पा प्रभाकर पाटील यांनी विद्यार्थ्यांना वाचन कसे करावे, कुठली पुस्तके वाचायला पाहिजे, पुस्तक वाचनाने आपल्या जीवनात कसा बदल घडतो याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. मराठी विभाग प्रमुख डॉक्टर ए ए चौधरी यांनी विद्यार्थ्यांना जीवनात वाचनाचे महत्त्व आणि वाचनाचे असंख्य फायदे याबाबत माहिती दिली. वाचक चळवळ अंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन भविष्यात करण्यात येईल असेही त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर एस एस सत्तूरवार यांनी केले. मोठ्या संख्येने उपस्थित विद्यार्थी तसेच प्राध्यापकांद्वारे समूह वाचनाचा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्र संचालन कुमारी वंशिका उरवते हिने केले. दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रंथालय विभाग, मराठी विभाग, इंग्रजी विभाग, एन एन एस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. तसेच ग्रंथालय विभागाद्वारे ग्रंथ प्रदर्शनीचे आयोजन सुद्धा करण्यात आले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि प्राध्यापक वर्ग उपस्थित होता.
दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुस्तक परीक्षण कथन स्पर्धा महाविद्यालयात घेण्यात आली. कार्यक्रमाला परीक्षक म्हणून मराठी विभाग प्रमुख doctor A A Chaudhari, doctor N K Sorre, प्राध्यापक एन जे टेकाम, क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर पी जी जोशी उपस्थित होते. मोठ्या संख्येने विद्यार्थी स्पर्धेत सहभागी झाले. या स्पर्धेचे सूत्र संचालन कुमारी अक्षता नसकुलवार आणि आभार प्रदर्शन कुमारी स्वाती काळे हिने मानले. या स्पर्धेनंतर डॉक्टर ए ए चौधरी आणि डॉक्टर एन के सोरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. स्पर्धेत अक्षता नसकुलवार बी कॉम भाग एक हिचा प्रथम क्रमांक, मीनाक्षी जटुवार बी ए भाग तीन हिचा दुसरा क्रमांक, उन्नती खडसे बी ए भाग एक हिचा तृतीय क्रमांक आला. तर अभिषेक कनोजे बी कॉम भाग एक याला प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रमाणपत्र आणि बक्षीस देण्यात येणार आहे. तिन्ही कार्यक्रमाकरिता महाविद्यालयाचे मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर पी जी जोशी यांनी कार्यक्रमाकरिता अनुशासन ठेवण्यास मदत केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कुमारी साक्षी बुर्रेवार, कुमारी वंशिका उरवते, अभिषेक कनोजे, वृषभ भक्त, कुमारी कांचन शिरपुरे, कुमारी जान्हवी अन्नेरवार, कुमारी प्राची वारेकर, कुमारी अंजली राजूरकर, निलेश वाघमारे, कुमारी पिंकी नैताम, कुमारी उन्नती खडसे, कुमारी काशीस तांदुळवार, कुमारी समीक्षा चौधरी, कुमारी शेजल टेकाम, कुमारी पायल भोयर, अनुराग पुल्लोजवार, सुमित घोडाम, कुमारी अक्षता नसकुलवार, कुमारी स्वाती काळे, जीवन प्रधान तसेच महाविद्यालयीन कर्मचारी श्री श्रीकांतभाऊ मेश्राम, श्री सतीशभाऊ आरेवार, श्री श्रीरामभाऊ क्षीरसागर आणि श्री गजुभाऊ कर्णेवार यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मी वाचलेले पुस्तक या उपक्रमांतर्गत सहभाग नोंदवला त्या सर्वांचं करावं तितकं कौतुक कमी.
सिनेमा, नाटक नाही, तसं वक्ता आहे, श्रोते नाही आहे, ऐकणारं कोणीच नाही आहे. मी बोलणार बोलते आहे ना, ऐकणारं कोणीच नाही आहे, तर ती सभा पण गाजणार नाही. श्रोत्यांच्या टाळ्या नसतील तर सभेला अर्थ नाही राहत.
काय म्हणतात त्याला, स्वरूप येत नाही सभेचं. तसं वाचक नसतील तर हा एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्ताने आपल्या डोळ्यासमोर येतो. म्हणून वाचकांची निर्मिती चांगल्या करण्यासाठी आजची ही वाचन चळवळ, वाचन चळवळीला आपण प्रोत्साहन देतो आहे.